नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Excelमध्ये रोज आणि Columns Add किंवा डिलीट करण्याच्या दोन पद्धती शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की मी Excel open केलेले आहे आणि येथे एक टेबल आहे, तुम्ही येथे पाहू शकता. आता त्या दोन पद्धती कोणत्या आहेत तर त्यामधील पहिली पद्धत आपण येथे पाहूया. आता मी येथे हा माझा इकडे सेलमध्ये इकडे हा एक सेल सिलेक्ट केलेला आहे. तो सेल सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही होममध्येच पाहू शकता की इन्सर्ट म्हणून एक ऑप्शन आहे. त्या इन्सर्टमध्ये तुम्ही पाहू शकता इन्सर्ट शीट रोज, ह्यावर मी जर क्लिक केलं तर येथे तुम्ही पाहू शकता की एक रो येथे इन्सर्ट झालेली आहे. त्याचप्रमाणे आता पुन्हा एकदा मी इथे ह्या कॉलममध्ये इथे सिलेक्ट केलेला आहे सेल आणि इन्सर्ट कॉलम्स, हे पहा इन्सर्ट कॉलमवर येथे क्लिक केलेलं आहे आणि येथे एक कॉलम इन्सर्ट झालेला आहे. आता हे झालं ॲड कॉलम आणि रो ॲड करण्याची एक पद्धत. आता हीच आपण डिलीट करण्याची पद्धत कशी आहे ते पाहूया. त्यानंतर ह्याच्यानंतर आपण दुसरी कोणती एक पद्धत आहे ॲड आणि डिलीट करण्याची, ते देखील मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आता डिलीट करण्यासाठी मी ह्या रोमध्ये येथे हा सेल सिलेक्ट केलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, तुम्ही कोणताही सेल येथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला डिलीटच्या ॲरोवर क्लिक करून डिलीट शीट रोजवर क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता की तो रो येथे डिलीट झालेला आहे. आता मला कॉलम डिलीट करायचा आहे तर मी ह्या कॉलममधील एका सेलमध्ये येथे माझा सेल सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर डिलीट शीट कॉलम्सवर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे, जेणेकरून तो येथे कॉलम डिलीट होईल. ओके, आता ही एक पद्धत झाली. आता आपण दुसरी पद्धत येथे शिकणार आहोत Excelमध्ये रोज आणि कॉलम ॲड किंवा डिलीट करण्याची. आता तुम्ही इथे पाहू शकता, मी सर्वप्रथम येथे हा कॉलम अशा इकडे अशा प्रकारे हा के कॉलम आहे त्यावर मी कर्सर ठेवून तो सिलेक्ट करत आहे अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला इथे राईट क्लिक करायचं आहे, माऊसमधील उजव्या बाजूचं बटन तुम्हाला इथे दाबायचं आहे. त्यानंतर इन्सर्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इन्सर्टवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की येथे एक कॉलम ॲड झालेला आहे. त्याचप्रमाणे आता तुम्हाला रो येथे एखादी रो येथे अशा प्रकारे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा माऊसमधील तुमचं उजव्या बाजूचं बटन दाबायचं आहे, राईट क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इन्सर्टवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता की येथे रो पुन्हा ॲड झालेली आहे. आता मला हा के कॉलम डिलीट करायचा आहे, त्याकरिता मी आता पुन्हा इथे डिलीट कसं करायचं ते आता आपण पाहतोय. डिलीट करण्यासाठी मी के कॉलम सिलेक्ट केला, त्यानंतर पुन्हा राईट क्लिक केलं, उजव्या माऊसचा उजवा बाजूचा बटन दाबला, त्यानंतर तुम्हाला इथे डिलीटवर क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता की कॉलम येथे डिलीट झालेला आहे. तशाच प्रकारे आपल्याला जो रो येथे डिलीट करायचा आहे तो येथे सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर राईट क्लिक करायचा आहे आणि डिलीटवर येथे क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता की तो रो येथे डिलीट झालेला आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण Excelमध्ये रोज आणि कॉलम ॲड किंवा डिलीट करण्याच्या दोन पद्धती शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.